अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व संकटावर मात करणारी एक शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र असून सर्वात शक्तिशाली आहे. प्रत्येकाने या मंत्राचा रोज जप रोज किमान पंधरा मिनिटे तरी करावा. याला वयाची अट नाही. लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाने मनोभावे केल्यास त्याचे अनेक फायदे व अनुभव येतात. सर्व दुःख निवारक ब्रह्मांड नायक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सदैव पाठीशी असतात व त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचे भय किंवा संकट येत नाही. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं, मग ते आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख. स्वामी सुख देना तो बस इतना कि अहंकार न आए और दुख देना तो बस इतना कि आस्था न चली जाए. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.